नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे बघा 5:30 वाजलेले होते. तर सईचे तास चालू आहेत ना, तर तिला सकाळ सकाळी जायचं होतं, त्यामुळे तिचं आधी आवरलं, पोहे, डबा, चहा, दूध वगैरे केलं. मग आंघोळीच्या अगोदर बघा सगळी साफसफाई करावं म्हणलं. जास्तीचा अंधार पडल्यावर साफसफाई करत पण नाही आणि तेवढा वेळ मिळत पण नाही, बघो बघोच तर टाईम होतं. आणि आता एसटीनं जायचं आहे ना सईला, बरोबर 7च्या एसटीनं तिला जायचं आहे. थोडंसं 5-6 मिनटं पुढे जरी गेली तर पहिली एसटी निघून जाते. 8 वाजता तिचा तास आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या घराजवळ सकाळ सकाळी एसटी थांबणार नाही, दिवसभर थांबते, पण सकाळची जी पहिली एसटी असते ना, घाईची एसटी असते, कुणाचे तास, कुणाला गावाला जायचं असतं, तर असे बरेच लोक असतात ना, त्यामुळं तर हे गेले होते सईला घालवायला, तर साफसफाई करून घेतली. तर 2 दिवसातून 3 दिवसातून जो काय कचरा आहे ते सगळं जाळून घेत असते मी. जे कागद वगैरे असतात ना, इकडं तिकडं उडून जाण्यापेक्षा आणि इकडं तिकडं ना परिसर आपलं अस्वच्छ दिसतंय, त्यामुळे इतकी काळजी मी घेतेच घेते. तर तुळशीला पाणी वगैरे, चौकटीला वगैरे पाण्याने धुवून घेतलं. देवपूजा आवरली की नाही मग मी रांगोळी काढते. कधी कधी काय करते, देवपूजेच्या अगोदर रांगोळी काढते, मग देवपूजाला करायला घेते. कधी कधी असंही करते. जसं मला सकाळचे 8 वाजलेले आहेत, भरपूर असं ऊन पडलेलं आहे. उन्हाळा आता इतकं वाढायला लागले ना, भरपूर असं उन्हाळा. तर 9 वाजले का असं वाटते की दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि कामं करणं खूप कंटाळा येतो आणि कामं केल्याशिवाय पर्याय नाही. का माहिती बाईच्या माणसाला सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत ह्या जातीला का म्हणजे आराम म्हणून नाही आहे. कितीही जरी तुम्हाला कंटाळा आला, ऊन असो काही असो, तुम्हाला सगळे घराची जबाबदारी पार पाडावीच लागते. एखादा दिवस जरी 5 मिनिटं जरी बसून राहिले ना, मला तर असं वाटते बापरे मला उशीर झाला का, तर जेवणासाठी उशीर होईल का, किंवा ह्या त्या गोष्टीसाठी उशीर होईल का. किती जरी काही वाटलं तर कामाचा उत्साह दाखवावाच लागतो. बसलं की माणूस बसतो, करा लागलं की करतच राहतो कामं. तर यात्रेच्या वेळेस ना भरपूर असं साय साठलेली होती, मुद्दाम मी केलंच नव्हतं ताक. का होते बाकीचे कामं, परत ही जर एक्स्ट्राचे कामं काढली का मग खूप उशिरा होऊन जातं. तर मी एकदमच साय साठवून आपलं ताक करत असते. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते साय म्हणजे आपलं विरजण लावण्याची. माझी पद्धत असं आहे बघा, जे काय साय आहे का पहिल्याच दिवशी जो जो साय असतं तर त्या दिवशी मी थोडंसं त्या साईला कोमट करते आणि त्याच्यामध्ये आपलं ताकाचं किंवा दह्याचं विरजण लावते आणि 8 दिवस ह्याच मगामध्ये मी रोज सकाळ सकाळी आपलं साय काढत असते. आणि काही जणांची अशी पद्धत असते, एकदम साय जमा करत असतात आणि ज्या दिवशी ताक करायचं आहे ना त्याच्या आदल्या दिवशी विरजण लावतात, मग ताक करतात. प्रत्येकाची वेगळी पद्धत, मला तर अशीच पद्धत बरं वाटते. नाहीतर काय होतं त्या लोणीचा वास येऊ लागतो. तर एका दिवसाआड 2 दिवसाआड दुरडीतलं जे कापड आहे ना ते कापड मी धुवून घेत असते, बरं वाटते. दररोजच्या रोज धुतलं तरी पण बरंच आहे. तर तेलाची किटली <laughs> वगैरे ना खाली ठेवत असते आणि जसं जसं तेल लागेल तसं तसं मी घेत असते. चूल पेटवली एकीकडे आणि लगेच लोण्याचा गोळा आपलं कडवायला ठेवले. आज सोयाबीनची भाजी करणार आहे. न आवडती भाजी म्हटलं तर घरामध्ये.
विहान आलाय. तू सकाळी कुठे लपला होता? सकाळी कुठे लपला होता तू सकाळी?
गेम असलं गेम. आजी हुडका लागली की तुला. आजी सांजेला आंघोळ झाली? झाली? डोकं धुतलंय का आजीनं? तुझं पण धुतलंय का आईनं? वा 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 वा. मग तुझं मग असं का झालेत केस? वल्लेत की. हा, लावू का दरवाजा? पल्ली दीदी मग आहे की घरात, मग ती कुठं गेली आहे? आंघोळ कोण घाला तर आंघोळ? <laughs> तिला आंघोळ कर म्हणते. हा.
मग आमच्या काकीचं.
अगं बाई, <laughs> सांजल कसं म्हणते विहान, आमच्या काकीचं घर आहे. ओय लपल्या बघ इथं. म्हणून दीदी पारुश आहे म्हणून लपून बसले. आंघोळ कर म्हणा, मी आंघोळ करून आलोय म्हणा.
ये ये ना या ग.
आमचंच घर आहे म्हणून.
आमचं घर.
<laughs> होय आई, आई. <laughs> विहार काय म्हणते? सांजल बाहेर थांबले. अगं ये ग, आमच्याच काकीचं घर आहे. अगं ये ग आत. <laughs> बघा तिला, तिला फिरव. <laughs> परी लपून बसल्या पारुशे म्हणून. हं. आंघोळ कर विहान. आले, उघड दरवाजा. ए बाळा उघड. त्याचा हात सोडून सांजलच.
हा ग.
तर ही आहे विहानच्या आत्याची मुलगी.
आता असं
कोणाची मुलगी आहे सांग सगळ्यांना.
आत्या.
आमच्या आत्याची मुलगी सुट्टीला आल्या म्हणून सांग सगळ्यांना.
हं. अगं थांब ना.
<laughs> परे उघड की परे. ए परे करत नाही म्हणू. परे दीदी आंघोळ केले की तुला हाक मारते काय?
हं.
नको हात लाव. झोपल्या झोपल्या, निवांत झोपल्या. कशी झोपल्या?
तुकडी.
उठू नको बाळाला, उठू नको.
म्हणून आय.
ऐ.
<laughs> म्हणून ये.
झोपल्या, झोपू दे.
झोपेत आहे काय?
सगळ्यांना हाय कर.
हाय हाय.
कसे आहे सगळे? गुड मॉर्निंग मन.
Good morning.
ऐ, चावल रे.
नाही सांग.
हाय हाय विहार, ये आंघोळ कर, आवर आवर म्हणा दीदीला लवकर, 9 वाजले, आवर म्हणा. नको करू, नको करू रे, चावल की. दीदी आंघोळ केली की हाक मारते तुला काय? कडी लावू मी.
पण हे म्हणून आमच्या बोलू.
म्हणू कशी येते तुमच्याकडे? म्हणू तात्याला म्हणा, मला खेळायला एक म्हणू आणा, एक लकी आणा म्हणा तात्याला. काय म्हणा तात्यांना म्हणायचं, मला एक छोटा लकी म्हणू आणा म्हणा. काय म्हणायचं?
छोटा नक्की म्हणून.
आणा.
हं.
आता काकीला कामाला उशीर व्हायला लागलाय.
हं.
आता काकी जाते कामाला.
हं.
दरवाजा लावू का?
खूप दिवस झाले सकाळचं रुटीन अजिबात शेअर केलेलंच नव्हतं. एक कमेंट होती, ताई एक तर संध्याकाळचं रुटीन दाखव किंवा सकाळचं रुटीन दाखव. म्हटलं चला रुटीन दाखवायचं म्हटलं की खरंच एका ब्लॉगरला खूप असं कष्ट असतात, तर खूप अवघड पण असतं. रात्रीचा भात परतला, त्याच्यामध्ये मी थोडंसं सकाळचे नाश्त्याची पोहे मिक्स केले होते. अप्रतिम खायला हा नाश्ता लागला होता. त्याच्यामध्ये थोडेसे मी शेंगदाणे, डाळ, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकले होते ना, त्यामुळे त्याची चवच वेगळी लागली. सोयाबीन पण शिजवून घेतलेलं आहे आणि एका बाजूला की नाही सोयाबीनची भाजीसाठी जसं आपण नॉनव्हेज करतो ना त्याच पद्धतीचं तुम्ही ना कांदा, टमॅटो, परत लसूण, आलं, खोबरं हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे. तर त्याच तव्यामध्ये चपात्या बनवून घेतल्या आणि ही बघा अशी फ्राय ना भेंडी करते. फक्त बघा भेंडी भाजून घ्यायची छान, जिरं मोहरी आणि लसूण खोबरं, आपले बाकीचे नेहमीचे तिखट मसाले आणि कूट फ्राय. इतकं भारी मुलं आवडीनं खातात ना, मला पण ह्या पद्धतीचं आवडते. तर माझी भेंडी जर भाज्यामध्ये बोललं, भेंडी आणि गवारी एकदम फेवरेट आहे. तर सोयाबीन गार झाल्यानंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर स्वच्छ धुतल्यानंतर हे बघा पाणी अगदी क्लिअर निघतं. तर अगदी पिळून पिळून हे सोयाबीन काढून घ्यायचं आहे. जी काय ग्रेव्ही बनवायची होती ती ग्रेव्ही बनवून घेतलं. तेलामध्ये पूर्ण असं तेल सुटसतर फ्राय करून घ्यायचं. थोडंसं मटण मसाला आणि लाल तिखट, हळद असं टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि ग्रेव्हीला तेल सुटसतर आणखीन थोडंसं मी तेलामध्ये फ्राय करून घेतले. आणि आपली ग्रेव्ही शिजण्यासाठी थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. काय होते ह्यामुळे भाजी आपली छान तर होतेच, कलर पण एक नंबर येतो. आणि ह्याच्यामध्ये जे काय आपण सोयाबीन शिजवले होते ते सोयाबीन घालायचं. आणि मिक्सरचं भांडं मात्र मी अगदी खंगाळून घेत असते, ह्या बाबतीत मात्र मी खूप कंजूस आहे. आणि हे बघा सोयाबीन जेवढं पाहिजे तेवढं मी रस्सा बनवून घेतलाय आणि खूप छान अप्रतिम ही भाजी लागते. ज्यांना आवडत नाही त्यांनाही आवडते, पण सईपरी रस्सा आवडीनं खातात पण सोयाबीन बिलकुल खात नाहीत. गॅसवरती का स्वयंपाक नसतो, इतकंसं काही तिथं पसारा किंवा घाणगुण होत नाही. चुलीसमोरचं मात्र सगळं क्लीन करून घ्यावं लागतं. दिवसभर कोण पण येतं जातं आणि आपल्यालाही फ्रेश वाटत नाही. जिथलं तिथं सगळं व्यवस्थित ठेवलं ना आपल्यालाही मन प्रसन्न होतं. 9 वाजलेत हे बघू शकता, भरपूर असं ऊन लागलेच. कपडे वगैरे सगळं धुवून घेतलं आणि कपड्याबरोबर लगेच मी भांडेसुद्धा घासून घेते. सगळी काम होईपर्यंत पाहुणे आले होते घरी, तर परुबाईचा अठ्ठा सरबत मीच करते. इतकं छान पोरगी सरबत आणि चहा करायला शिकले. दोघीही मुलींना सरबत आणि चहा अगदी परफेक्ट झालेत. हे एक माझं काम अगदी सोपंच झालंय.
ऊन इतकं भयंकर पडलंय ना, ह्यांना म्हणलं मला यात्रेतलं ज्यूस प्यायचंय, कारण की यात्रेत आता ज्यूसचं गाडी एकच राहिले नाही का. लके सुद्धा गारव्याला, लकेला आम्ही गार लागण्यासाठी तिथं पाणी टाकतोय आणि निवांत बसतोय तिथं.
लकीला तिथं आम्ही पाणी बोर चालू करून हे करतोय गार वल बस दिवसभर बसते गारव्याला, लय ऊन लागतंय. तुला नको आणू. हा स्ट्रॉ पाहिजे, सगळं पाहिजे. हा 1 लिटर आलं का? हे 1 लिटर किती रुपयाचं?
परी
आ किती? अरे बापरे.
परी स्ट्रॉ
का आई छान आहे आई. आई पायनॅपलच आहे, अननस. अननस येत नाही आई. आहे औषध पिलं असं समजा, घटक दिवशी पिऊन टाका मग ते आई ना द्या कमी असलेलं.
तिला हेच कमी आहे जरा.
उचलला आई. मी यात्रेतलं पहिल्यांदा ज्यूस पित्या.
आमचं किचन असेल.
घ्या.
नको मला बघू पिले का पिले नाही.
आता बनवू नये पी तर.
प्या की आई, प्या आई.
चांगलं पिऊन बघ. पी पी राहू दे.
परी रोज पिऊन येत होती.
गारले गारले.
असू दे किती.
खोकला.
नाही.
छान आहे, छान आहे.
नंतर
हा आणि परत असं उतरलं, अजून अंग अजून थंडीच वाजत असे, अजून नीट अंग ओलं पण झालं नसेल तोपर्यंत चला आता आभाळ आलेलं दिसतंय, चला वारं येतंय, चला काय येतंय, चला ह्याला जायचंय, चला सगळ्यांना चला.
<laughs> हो चला, आवरलं का? दुपारचे वाजले 3:15.
दारा
चला.
आणि ए ज्यूसचे दाते बघ कसं झाले.
धरायचंय चला.
चूळ भरणीचा पटकन. चला दोघी पण चूळ भरून या.
मी भरून आली.
हा भरून आली ना एकदम हे होतं घट्ट सर. आता जरा दात क्लिअर दिसायला लागले. आणि इथून मी दररोज ना ही मडकी भरते ना ओलावर राहण्यासाठी तुळशी आईला. ह्यातनं ना काय येऊन पाणी प्यायला सांग.
चिमणी रोजच पिते.
चिमणी चिमणी येऊन ना छोटीशी पाणी पिऊन जाते.
त्यातलं गार असतं, त्यातलं जरा गरम असतं.
ती छोटीशी बुलबुल आहे ना, ती पण रोज येते आज.
चला बाबा चाललंय. हे पिशवी घ्या साईबाई, पिशवी घे चल.
आई ती
घेतलंय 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 घेतलंय.
आई ती पण
आई ते येताना ओल्या पडद्यावर येणार आहे ते. हे बस परू लवकर.
येस होय.
अगे अशी.
आले की बाई, चला.
आधीच नदीच मुजवून टाकले ते.
नदीच मुजवून टाकले पूर्ण. पाणी कसं येणार सांग मला.
मग तेच तुला विचार.
मग
किती उन्हात काम करायला लागली. आपण पण जाऊया काय मदत करायला?
हे बघा 3:15 वाजलेत आणि मळ्यात आलो. इतकं भयंकर ऊन आहे ना, गाडीवरून येताना अक्षरशः गरम वाफा लागतंय इथं. तर सैपरला म्हणलं आज पहिला दिवस आहे, पोहण्यासाठी आलोय. आणि परत ह्याच्यानंतर ना 8 दिवसांनी येऊया म्हटलं. आता कार्यक्रम पण आहे आणि पाण्याने कसा चेहरा काळा पडतो. सईला पोहायला येते पण परला बिलकुल येत नाही. 4 वर्ष झाले अजिबात शिकेना पोरगी. तिला सांगितलंय आता व्यवस्थित शिकली तर ठीक आहे, पण आजच एकच दिवस पोहणार आहे. तर हे बघा आपलं कडवाळ, भयंकर ऊन पण आहे ना. तर ह्या उन्हाला सामना करत करत मोठं व्हायचं म्हटल्यावर अवघड आहे. आपल्या शेळीसाठीच केलेलं आहे. चला सगळेजण गेले शेततळ्यावरती, मी पण जाते आणि तुम्हाला आपलं रान पण दाखवते. किती दिवसांनी मी आता 1 महिना झाला, 1 महिन्यानंतर मग मी आले शेतामध्ये.
आणि आपलं रान वगैरे सगळं तयार करून ह्यांनी तळाला टाकले नांगरून वगैरे. बघा आपले रानं तयार करून ठेवलं ह्यांनी. खालची मातीवर वरची माती खाली गेलं. पावसात पण पीक व्यवस्थित येते आपलं. मकाचं रान आहे. हा हा, काय सावली हो इथं, लिंबाची सावली, ते लिंबाची सावली.
या.
आणि परीचा भोपळा दाखवा हो. हा परीचा <laughs>
भोपळा जरा मोठा होता, आता बारका झाला जरा थोडं थोडं आता म्हणजे शिकते
अजून एक बाप.
हा
जरा, बऱ्यापैकी शिकली होती, त्यामुळे जरा भोपळा बारका झाला.
बारका झाला. नाही परी तुला खरं सांगते, तू दीदी पहिल्या वर्षी शिकली होती.
आता आज शिकली तर ठीक, नाहीतर नाही.
हा दीदी दीदी परी तू दरवर्षी आणतोय तुला.
भोपळा अजिबात शिकतंय, शिकायचं काय, शिकायचं काय नाही.
ए जा की तू जा
सार्थक दाजी सुद्धा शिकलाय, सार्थक दाजी शिकलं नाही.
जा.
आताच होते त्या.
ते आत्या प्रॉब्लेम आहे, ते सार्थक दाजीचा प्रॉब्लेम नाही.
<laughs> आत्याला विश्वास नाही ग बाई.
हा थांब जरा.
आणि हे बघ, गार सावली, बरं वाटतं इथं. काय झालंय? हे जा ना सोनू, का भीती वाटायला काय?
ते कशाला वाटते सारखी आहे का?
आ
एकदा शिकली विसरली.
होय हो, विसरत नसते का पोहायचं? हे बघा
ए माघारी माघारी
सई मला वाटतं पहिलीला असताना शिकल्या. ए ये माघारी.
माघारी.
नाही.
<laughs> मस्त. <laughs> तुम्ही हो, तुम्ही का उतरायचं आहे?
मला येत नाही पोहायला.
तुम्ही <laughs> आता मला तुम्हाला बघायचं पोहताना. जा उडी मारा. कसं इच्छा होत नाही हो तुम्हाला?
बाबांनी तर आज सांगितलंय परीला बाबा उतरणार नाहीत म्हणून.
जा.
बंद कर.
किती आनंद घ्यायला लागले. सोनू तू बाजूला हो, उतरू तिला.
मी इतक्या लांब आहे की तिला इथंपर्यंत.
हा जा जा परू, परू जा, बाबा इथं. परी म्हणा तू आत्मविश्वासानं जा, ह्या वर्षी शिकणारच.
माझ्याकडनं पण शिकत नाही.
अगं जा ना तू.
अगं मी इथं तू इथं पण येतच नाही.
बघ परे, रशी माझ्या हातात आहे, काय होत नाही, बाटली बांधलेली आहे.
म्हणजे इथं पण येऊच शकत नाही.
जा. ए
हा.
जा, हात पाय काटावर येस तर हलवायचं बंद करायचं ना.
Hello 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 hello, bye bye, hello bye, hello hello, bye bye, hello bye, hello. हा पाय कोण जाणार हलवायचं का?
<laughs>
हात पाय तुला कडे असं हलवाय म्हटलं ना.
भ्याय लागली काय?
थांब थांब जरा.
अजून पाण्यात बी गेल नाही, पाणी दे प्यायला.
असं जा,
बघ शर्ट
भिवून पाणी प्यायला आलीस काय पिल्लू?
असं जा जा, घसरू दे, घसरू दे, काय होत नाही.
ए जर माहित नाही ओक बरे गेली का?
काय करणार बाई ह्यावेळेस?
जा, व्हेरी गुड.
आलं
येतोय की हिला सगळं येतंय, उगा नाटक अंगात आहे तर.
अरे वा,
मागच्या एवढं तर कुठे पोहलेली?
आ बाबाची परी.
येतंय आता.
आलं आलं आलं, आता आले.
आता जरा उंची असं वाढव.
आ दमलं बाबाची परी दमली,
किती जमते ग?
बाबाची परी दमली. धरा, आलं आलं येतंय, सगळं येत
आता ये
तू मागं जा.
असतं.
आलो की
पडला ना बॉटल काढून दोरी लावली आता.
आता आलो की लगेच ला जागेला असं फिराय नाही.
हॅलो हात पाय लगे येते कशाला परू.
तिथपर्यंत जाऊन यायचं. तिथपर्यंत
बघ परी, ए परी, जागेला असं वळाय नाही, असं लांब न वळायचं इकडं असं वय.
काय करते, हात हलवलं नाही तोपर्यंत इकडं
तू जागेला वळते म्हणून तुला परत ते हातपाय बंद होते तुझं.
तुला तू
जावा
लांब न वळायचं,
अयो.
जागेला गिरकी माराय नाही.
प प काय एका दिवसात तोंड काळं होत नसतंय, होत नाही, काळं होत नसतंय.
तोंड तेवढं ओलं नाही करायचं,
जा
तोंड
काळ होतंय तोंड.
नाही होत, जा
नको नको नको, तोंड ओलं करू नको, तोंड भिजवू नको,
पटकन
मला बर
तोंड भिजवू नको, असं
अगं पटकन.
उडी मारायची होती.
नको मारू. तिकडे त्या इथं जाऊ नको, इथं बेडकं बेडकं असं ते.
या
अगं तू जा तिकडे, तुला नाही देत मी.
अगं इथं वरती येतेस तू का?
जा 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 जा, सर माग तू.
जा पिलू, तुझं तुझं जा. सोनू तू सरक बाजूला.
भरले काय?
ते माघारी काही येतंय लगेच, काय कळत नाही मला.
हात पाय हलवायचं, गटकाय खाय नाही, तोंड बंद करायचं, घाण पाणी आणि कायच होत नाही. काय
ए बंड्या पळ की आज जा.
रस्सी माझ्या हातात आहे,
म्हणजे पळ जरा.
आय अंगठी की अंगठी जाईल.
असू काय होत नाही जा.
नाही जा जा तू, तू जा जा तू, अंगठीची काळजी करू नको तू, जा.
ए असू दे असू दे,
काय तर कारण शोधायला.
थांब थांब थांब,
ये बाई उलट टाक, उलट जायची.
मी वरनं उडी मारती बाबा.
परीची अंगठी.
बाबा तिथे येते, तिथून मी स्टार्ट करणार आहे.
आता आहे मला धरायचं नाही, तिकडे जाय, तिकडे तिकडे इकडे इकडे
हे असं बाबा टाळी देऊन जायचं परत.
कॉन्फिडन्स ठेव
तिकडे असं. हा
टाळी द्यायची, टाळी दिल्याशिवाय जिंकली नाही.
गप कसं परी,
सोनू, दोघं बस.
चल पुढे, चल चल पुढे, चल पुढे, चल चल पुढे, चल चल पुढे, जा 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 पुढे जा.
हा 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 हा. अरे जाऊ दे.
हा 100 ते
तरी बरा आहे, दरवर्षीपेक्षा बरा आहे, दरवर्षीपेक्षा बरा आहे.
दोघं मिळून मारू बाबा, आपण
एकाच दिवशी सगळ्या गोष्टी.
मागच्या तिथपर्यंत जायची.
दोघं. तुम्ही तुम्ही प्लीज.
आता सोनू बास कर
ते डबा घेऊन जायचे. तुम्हाला एक मजा सांगते, कॅमेरा चालू करायला चालत नाही, हेच आधी घसरून. ए बाळा, बाबा पण आले पाण्यात. असंच पाहिजे, असंच पाहिजे. गार जरा पोहा की जरा, इच्छा होत नाही काय?
आता ये ए परी, आता जा इकडे,
बाबा या ना.
तू बाबाला धर.
इकडे परी, इकडे असे असे
का हो असं?
घसरलं पाय. ये.
ए बंड्या जा ना.
बाबा एकदा पोहा ना.
जर लेकीची बापाची रेस लावायची काय?
मग मी पक्का हरते.
ये
आ?
ये. हो काय असं परी.
काय काय चाललंय?
ए परी, हो इकडनं असे असं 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 राहून मला मी आता जवळ जायचं, मला येडा मारू, मला धरायचं नाही, मला धरायचं नाही.
मग पोहा ना.
तो इकडे यायचं तू. आता मी मध्ये आलो इथं. हां असं ये, असं ये, बाजू होतं सोनं.
मी कुठं बसू मग तुम्हाला?
तू बाजूला सोनू.
इकडे जागे
आई आता येते खाली.
माग सर, माग सर, का सरशील
तुम्ही वर यायचं, मी खाली.
माग सर, माग सर, माग.
अहो, थांबा की.
दोरी म्हणून आणलेली.
अय्यो, तुम्ही वर, मी खाली येईल ना तर. या ग.
हे सर बस, सर सर बस.
मला पण येऊ द्या, एक उडी मारायची.
भरपूर असे राऊंड झाले. आता तिचा डब्बा दोरी दोन्ही काढले आणि कारण आता हे उतरले. ए, जा जा जा, त्याशिवाय धाडस होणार नाही. वा वा रे माझी पट्ट्या, माझी वाघीण, माझी वाघीण वाघीण. हा किती छान ग माझी बाई. माझं पिल्लू एका दिवसात शिकलं की माझ्या रानू, माझ्या डोळ्यातनं पाणी यायला लागलंय.
का दिवसात
होय पिल्लू,
दीदी.
होय डोळ्यातनं पाणी यायला लागले लेकरू. जावा जावा, बाबा असताना काय नाही बाळा, कोणाला सुद्धा. जावा, घसरून गेली, घसरून गेली.
घसरून गेली.
जावा. Hello bye, hello hello hello, very good very good. दम्या
इथं वर ये, इथं वर येस तर हात पाय हलवायचा, हात करायला नाही, धराय.
परीची ना आता रस्ते काढल्या, आत्मविश्वास वाढलाय जरा. बिना रस्तेचं चाललंय बाळ आता. जावा, तू असं जर शिकली तर मी दररोज मग बाबाला आणायला लावणार. जा पुढे जा, काही होत नाही, बॉटल जा. व्हेरी गुड. मनातनं पक्का निर्धार करून आले वाटतंय आज.
बाबा म्हणलं नाही तर आणणार नाही.
हा ए ये ना.
आले या,
होय भोका असं वाटतंय माझ्याकडून. ये.
आले आले, थांब 2 मिनिट.
बाबा बुडत नाही.
नाही बुडत अगं, तू पाय हलवतेस ना, अंग हलकं सोडतेस.
थांब आता बोलू नको. मला
हा जाऊ दे, बर बर ओके, जा दे तिकड.
पायाचं दिशा व्यवस्थित हलवते ना.
आत ना, आत नाही जरा आता.
जा आतनं जा, बाबा आहे ते घे जा.
बघ.
आज नाही जायचं मला.
बर जाऊ दे ते, तेवढंच जा जरा थोडं आतमध्ये जा पलीकडे.
नाही, उद्या परवा आज जाईल जाते.
उद्या परवा कधी येणार आहे तू?
नंतर हो, म्हणजे 2 तारखेच्या नंतर.
ओ ओ आता जावा हो. तुला वाटत तुझ्यावर विश्वास नाही का तुझा? मग जा.
मामा फिरायला नेणार आहे, फिरायला जायचं आहे.
कुठं बालाजी?
कुठं नाही काय माहित आता. जा आतमध्ये. हॅलो, हा पाय पाय, हॅलो हॅलो हॅलो, हा हा, अरे वा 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 वा.
व्हेरी गुड, खूप प्रगती छान झाली.
गेल्या.
हा, अजून जा, तसं जायचं. ते बघ, ते बघ कसं कवते
बाकी आहो.
हे बघ, उलटा मासा आलाय, उलटा मासा,
ते.
कासव कासव उलट होत.
उलटा मासा आलाय. एकदा पोहायला आले कसं बी येत असतं काय हो?
आता मला मज्जा येईल. बघा. दे की मला.
हो सर,
डोक्यात जातात किडा. अगं सरळ मला यायचं आहे.
थांब, तिला येऊ दे आता काटाला.
ऐका. बाबा म्हणलं केस वल्ली करू नको.
केस झाली.
ऐका.
मळ्यातनं घरी यायला 5 वाजले. तेथून चहा, घरातलं झाडून, भांडे आवरून बघा थोडे कपडे भिजत घातले होते आणि झाडांना पाणी द्यायचं काम चालू आहे. शक्यतो संध्याकाळी किंवा सकाळ सकाळीच मी झाडांना पाणी देते. दुपारचं दिलं की काही खरं नाही, उष्णता भडकते आणि झाडं जळण्याची शक्यता असते. तर एकाच वेळी दोन दोन काम चालू आहे. झाडांना पाणी पण द्यायचं चालू आहे आणि कपडे पण धुवायचे चालू आहेत. यात्रेच्या पिरियडमध्ये जास्तीचे मी कपडे काढले नव्हते, कारण की घरात सगळेच होते, खूप लोड होता. आणि तर संध्याकाळच्या स्वयंपाकाला छान शेवग्याची आमटी आणि असं हे प्रसाद खाणं सगळ्यांचं चालू आहे. असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. हे मात्र सांगायला विसरू नका की आजचा ब्लॉग कसा होता. आणि सगळ्या ताईंना खूप मनापासून धन्यवाद, खूप मनापासून कमेंट करतात. बाय.